shreeswamisamarth. आपल्या घरात सुख, शांती आणि पैशाची आवक नेहमी राहावी असं प्रत्येक स्त्रीचं मन असतं. पण कितीही कष्ट करून घर सांभाळलं तरी घरात जर सकारात्मक ऊर्जा नसेल तर प्रगतीला अडथळे येतात. म्हणूनच मंडळी, आज मी तुम्हाला एक अतिशय साधा पण अचूक परिणाम देणार उपाय सांगणार आहे, जो रोज केल्यास घरात पैसा खेळता राहील, नशीब बदलायला सुरुवात होईल आणि संपूर्ण वातावरण प्रसन्न होईल. मंडळी, हा उपाय करायला तुम्ही सकाळी दररोज केवळ पाच मिनिटं तरी दिला तरी तुम्हाला फरक नक्की दिसेल. मंडळी, सकाळी लवकर उठून प्रथम स्नान करून शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करा. स्नानानंतर देवाजवळ जाऊन मनात प्रार्थना करा, हे देवा, आजचा दिवस मंगल हो, माझ्या घरात शांती, समृद्धी आणि सौख्य नांदो. मंडळी, आता आपण बघूया मुख्य उपायाची सुरुवात, म्हणजेच पवित्र पाण्याची तयारी. मंडळी, हे पाणी तयार करण्यासाठी तुम्हाला एक खाली स्प्रे बॉटल घ्यायची आहे. जी प्लास्टिकची स्प्रे बॉटल असते ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर मंडळी, त्या बॉटलमध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर अतिच उत्तम, नसेल तर तुम्ही स्वच्छ पाणीही त्यात घालू शकता. त्यानंतर मंडळी, तुम्हाला थोडेसे गोमूत्र त्या बॉटलमध्ये घालायचे आहे. त्यानंतर दोन कपूर घ्यायचे आहे, थोडेसे क्रश करून त्या बॉटलमध्ये घालायचे आहे. त्यानंतर हळद घ्यायची आहे, थोडीशी चिमूटभर हळद घेऊन त्या पाण्यामध्ये घालायची आहे. मंडळी, हे सर्व वस्तू बॉटलीत घालून हलक्या हाताने मिसळवायचा आहे. हा स्प्रे म्हणजे शुभ ऊर्जे स्प्रे, जो घरात लक्ष्मीचा वास आणतो. त्यानंतर मंडळी, स्प्रे कसा करायचा? सकाळी स्नान करून ओल्या केसांनी नाही तर थोडे केस सुकवून मुख्य दरवाजाजवळ जा. हात जोडून मनात ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणा आणि त्या पाण्याचा स्प्रे घराच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूंना आणि मुख्य दरवाजाच्या चौकटीवर हलक्या हाताने शिंपडा. मंडळी, जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल आणि जमिनीवर पाणी शिंपडायला जागा नसेल तर फक्त स्प्रेच पुरेसा आहे. पण जर तुमचं घर जमिनीवरच असेल आणि अंगण असेल तर हे पाणी तुम्ही सडा म्हणून शिंपडवू शकता आणि पाणी शिंपडताना एक छोटासा शंख फुंकला तर परिणाम आणखी वेगाने दिसतो. मंडळी, त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, म्हणजेच स्वास्तिक चिन्ह काढायचं आहे.
चिमूटभर कोरडी हळद घेऊन त्या हळदीने मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या मध्यभागी स्वास्तिक चिन्ह काढायचं आहे. मंडळी, हळद कोरडी घ्यायची आहे, ओली हळद घ्यायची नाही. स्वास्तिक म्हणजे शुभता, चार दिशांना ऊर्जा प्रवाहाचं संतुलन करणारा चिन्ह. काढताना मनात प्रार्थना करायची आहे, माझ्या घरात पैसा, प्रेम, आरोग्य आणि समाधान नांदो, lakshmi मातेचा आशीर्वाद सदैव राहो. मंडळी, स्वास्तिक काढताना मध्ये चार टिंब द्यायचे आहे, बाजूला रेष ओढायची आहे. त्यानंतर मंडळी, दररोज हे स्वास्तिक काढले की घरात सतत शुभ लहरी निर्माण होतात. त्यानंतर मंडळी, आपण तिसरा उपाय बघणार आहोत, म्हणजेच संध्याकाळचा उपाय घराची ऊर्जा स्थिर करण्यासाठी. संध्याकाळी सुमारे सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत या वेळेत हा उपाय करायचा आहे. या वेळेत सूर्यास्त होत असतो आणि घरात दिवसाची ऊर्जा रात्रीच्या ऊर्जेत रूपांतरित होते. त्यामुळे त्या क्षणी जर दिवा लावला तर घरातील सर्व नकारात्मक शक्ती नाहीशी होते. मंडळी, आता तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, जी आपण दिवाळीत लावतो तशी एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यात दोन वाती घालायच्या आहे, दोन वाती मळून घालायच्या आहे. त्या पंतीमध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर एक लवंग टाकायचा आहे. लवंगाचं फूल दिव्याच्या साईडनी असायला पाहिजे. त्यानंतर मंडळी, हा दिवा घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे. घरात प्रवेश करताना तो उजवीकडे असला पाहिजे, कारण उजवी दिशा म्हणजे सूर्य ऊर्जा आणि ती नेहमी समृद्धी आणते. तुम्ही जेव्हा घरात प्रवेश करता तेव्हा तो दिवा उजवीकडे असायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर जाता तेव्हा तो दिवा तुमच्या डावीकडे असला पाहिजे. अशा प्रकारे हा दिवा लावायचा आहे. मंडळी, या उपायाचा परिणाम म्हणजे घरात दररोज नवीन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात पैशाचा प्रवाह वाढतो, पैसा थांबत नाही, सतत फिरतो. फाटके नशीब सुधारते, जुनी अडचण आपोआप सुटते, नवरा बायकोमध्ये एकोपा वाढतो, मुलं ऐकू लागतात. बाहेरील नकारात्मक शक्ती, दृष्टदोष आणि ताणतणाव नष्ट होतात. घरातील वातावरण नेहमी हलके, प्रसन्न आणि उत्साही राहते. मंडळी, काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे दररोज नवीन स्वास्तिक का जुनं स्वास्तिक राहिलं असेल तर जे मी पाणी सांगितलं होतं ते पाणी शिंपडून मग परत नवीन स्वास्तिक काढा. हा उपाय करताना मनात संशय ठेवू नका, श्रद्धा ठेवा.
मंडळी, हे उपाय तुम्हाला दररोज करता येत नसेल तर तुम्ही हे उपाय रविवारी आणि शुक्रवारी ही करू शकता. हे दिवस हा उपायासाठी अतिशय शुभ दिवस आहेत. घरात कोणी आजारी असेल तर या उपायाने घरातील वातावरण सुधारते आणि लवकर आरोग्य सुधारते. मंडळी, हा उपाय का काम करतो? कारण हा उपाय केवळ एक परंपरा नाही, तर एक ऊर्जा विज्ञान आहे. गोमूत्र म्हणजे नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. हळद म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे. कापूर म्हणजे वातावरण शुद्ध करते आणि स्वास्तिक चार दिशांचं समतोल राखतो. ही चार तत्व एकत्र आल्यावर घराभोवती एक अदृश्य शुभ वलय तयार होतं, ज्यामुळे तुमचं नशीब बदलायला सुरुवात होते. महिलांनो, हा उपाय दररोज केला तर काही दिवसातच फरक जाणवेल. पैसा टिकू लागेल, घरात हसरे चेहरे दिसतील आणि मन शांत होईल. देवी lakshmi स्वतः त्या घरात वास करते जिथे सकाळी स्वास्तिक उजळतं आणि संध्याकाळी दिवा झळकतो. मंडळी, विश्वास ठेवा, तुमच्या हातातच तुमचं नशीब आहे. रोज या पद्धतीने सुरुवात करा आणि बघा घरात धन, धान्य आणि सौख्य कसं उसळून वाहतं. जय lakshmi माता.